नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, double O academy e learning platform मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आपण न्यू अपडेट सोबत आलेलो आहे. संरक्षण अधिकारी ज्या गट क च्या जागा आहेत त्यांचे रिझल्ट अद्यापही आलेले नाही आहेत, तर त्यांचं प्रसिद्धी पत्रक जाहीर झालेलं आहे. महिला बाल विकास भरतीच्या ज्या उरलेल्या तीन ते चार जागा आहेत त्यांचं रिझल्ट आलेले आहेत, यांचं नाही आलेलं आहे. तर ते कधी येणार हे प्रसिद्धी पत्रिकात सगळं आलेलं आहे, तर आपण ते बघूया आता. ठीक आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बेल आयकन प्रेस करायचं आहे. ठीक आहे, आपल्याकडे अंगणवाडी मुख्य सेविका आणि सुपरवायझरच्या जागांच्या ज्या बॅचेस आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये आपण जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण घेतो. टेस्ट सिरीज आणि ई बुकलेट तुम्हाला मोफतच मिळतली जाते आणि जे पण रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत तुम्हाला अनलिमिटेड टाइम्स बघायचा ऍक्सेस असतो, वर्षभराचा हा ऍक्सेस असतो. तर तुम्हाला हा ऑफर अवेल करायसाठी eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून आपली सीट बुक करून घ्यायची आहे. आपल्याकडे टेस्ट सिरीज आपण त्याच सारखी घेतो जसं की आपण मेन एक्झाम देत आहे, तुम्हाला अशीच तिथे क्वेश्चन पेपर दिले जाईल की तुमची खूप जास्त प्रॅक्टिस हो. ठीक आहे, तर तुम्हाला या नंबरवर आपली सीट बुक करून घ्यायची आहे. ठीक आहे, काय म्हटलं आहे तर आता महिला बाल महिला व बाल विकास आयुक्तालयाचं हे प्रसिद्धी पत्रक जाहीर केलेलं गेलेलं आहे. यामध्ये काय दिलं आहे की संरक्षण अधिकारी गट ब, गट क दोन पदे, त्यानंतर हे सहाय्यक गट क, संरक्षण अधिकारी छत्तीस पदे, स्वयंपाकी, त्यानंतर कनिष्ठ काळजीवाहक या सगळ्यांचे अ वस्तुनिष्ठ बहुपर्यायी सारखे आपले पेपर झालेले आहेत. ठीक आहे, कालावधी कधी दोन हजार पंचवीस पंचवीस फेब्रुवारी मध्ये आपले हे एक्झाम झालेले आहेत असं दिलेलं आहे. आणि त्यानंतर पंचेचाळीस परीक्षेमध्ये किमान पंचेचाळीस पर्सेंट गुण प्राप्त केले आहे त्यांची ऑनलाईन यादी ती जी जाहीर झालेली आपण त्यांचा व्हिडिओ तयार केलेलेच आहेत. प्रत्येक लघुलेखकचा असो किंवा निम्न श्रेणी आणि उच्च श्रेणी आपण सगळ्यांचे व्हिडिओ ते बघून घ्याल तुम्ही. ठीक आहे, कोणाकोणाचे नाव आलेले आहेत तर तुमचं पण नाव असू शकते त्यात. ठीक आहे, तर मग आता काय म्हणत आहेत की उरलेल्या ज्या आहे सरळ सेवा भरतीच्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट इतर सर्वांगांची निवड व प्रतीक्षा यादी निवड करण्याबाबत कार्यवाही अंतिम टप्प्यात असून भरती प्रक्रियेबाबत पुढील देईल म्हणत आहे इन्फॉर्मेशन. म्हणजे जर ते अंतिम टप्प्यामध्ये आहे तर याच्या अगोदर पण आपण बघितलेलं आहे की अंतिम टप्प्यामध्ये असलं तर येणाऱ्या आठ ते दहा दिवसांमध्ये उरलेल्या या गट क च्या रिझल्ट पण लागून जाणार आहेत. तर तुम्हाला त्या तू अभिनंदन घ्यायसाठी तुम्हाला रेडी राहायचं आहे. कदाचित तुमचं त्या लिस्टमध्ये नाव असणार आहे. तर हे असं प्रसिद्धी पत्रक त्यांनी जाहीर केलं होतं. ठीक आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये काय बघितलं आहे की महिला बाल विकासच्या ज्या आयुक्तालयाच्या ज्या जागा होत्या त्यामध्ये उरलेल्या चार पाच रिझल्ट आलेले आहेत लघुलेखकच्या उच्च श्रेणी वगैरेंचे, आणि जे जागा नाही आल्या संरक्षण अधिकारी गट क च्या त्यांच्या जागांचे रिझल्ट त्यांनी काय म्हटलं आहे, अंतिम टप्प्यामध्ये आहे म्हटलेलं आहे. म्हणजेच ते येणाऱ्या आठ ते दहा दिवस दिवसांमध्ये त्यांचा पण रिझल्ट ती यादी जाहीर होऊन जाणार आहे. तर तुम्हाला रेडी राहायचं आहे. ठीक आहे. आता ही जर तुम्हाला पूर्ण माहिती आवडली असणार तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी चॅनलला बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला ते नोटिफिकेशन येऊ. ठीक आहे. चला, thank you so much everyone.